स्वागत आहे सर्वांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. पाठीमागच्या तीन व्हिडिओजला तुमचा खूप भरभरून प्रतिसाद मिळाला, सो मला सुद्धा एक पुश मिळाला आहे की आपले जे आता ॲटोमोटिव्ह डोमेनमध्ये जो कॉन्टेंट बनवायचा चालू आहे हा असाच मी पुढं सुरू ठेवणार आहे. वेळ अजिबात वाया घालवत नाही आणि आजच्या विषयाला आपण सुरुवात करूया. मंडळी, आपला आजचा विषय असणार आहे, आपल्या व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की टू व्हीलर सेगमेंटमध्ये नॉन गिअर गाड्यांमध्ये होंडाची Activa गाडी चांगली की सुझुकीची Access. तसं हा विषय खूप कॉन्ट्रोवर्शियल आहे. तुमच्यामधील जे व्हेकल लवर्स असतील, ज्यांना होंडा कंपनी आवडते, होंडाची Activaवरती प्रेम आहे, ते म्हणतील की तू कंपॅरिझन करूच नाही शकत Access, आणि सिमिलर थिंग ही Access lover सोबत देखील ॲप्लिकेबल आहे, वाईस वर्सा. तर आजचा विषय खूपच सेन्सिटिव्ह आहे की होंडाची Activa चांगली की सुझुकीची Access. दोन्ही गाड्यांवरती जीवापाड प्रेम करणारी लोक आहेत. होंडाची Activa देखील मार्केटमध्ये चांगली परफॉर्म करते आणि सुझुकीची Access देखील तिच्या बरोबरीनं आत्ता रेसमध्ये आहे. पण आजचा व्हिडिओचा टॉपिक निवडण्याचं कारण असं होतं की भरपूर जे ॲक्च्युअल हार्डकोर हार्डकोर व्हेकल एन्थॉईज जे असतात ते लोक कधी कधी असं म्हणतात की सुझुकीची Access ही नक्कीच होंडाच्या Activaपेक्षा चांगली आहे, आणि काही लोक असे म्हणतात की होंडा is Honda, त्यांच्या नावामध्येच सगळं काही आहे. तर याच विषयी आपण आज थोडंसं ओपनियन ओपिनियन बेस्ड चर्चा करणार आहे, हा एक संवाद असणार आहे. तर मंडळी, होंडाची Activa जी गाडी आहे हिने एक लिगसी मेंटेन केलेली आहे. जेव्हा ही गाडी लॉन्च झाली, अगदी फर्स्ट इनिशियल मॉडेल होतं होंडाच्या Activaचं, तेव्हापासून ते अगदी आत्ता रिसेंटमध्ये O B D version two आणि डिजिटल कॉन्सोलवरती जी गाडी लॉन्च झाली, त्याला ओडोमीटर जो डिजिटल डिजिटल देण्यात आला, त्या Activaपर्यंत तिचा एक कोर बेस आहे, म्हणजे कोर फॅन बेस आहे किंवा तिच्यावरती प्रेम करणारी लोक आहेत. अगदी सिमिलर सुझुकीची Access थोडी उशिरा आली मार्केटमध्ये, पण अगदी आल्यापासून त्या गाडीनं खूपच म्हणजे अगदी पहिल्या मंथपासून ते टिल now त्या गाडीनं दबदबा निर्माण केला. डायरेक्ट होंडाच्या Activaला ह्या गाडीनं कॉम्पिटिशन दिलेलं आपण बघतो. होंडाची जी Activa गाडी आहे ह्या गाडीचं वैयक्तिक माझं जर ओपिनियन तुमच्यासोबत शेअर करायचं झालं तर खरोखर होंडा is Honda हे जे त्यांची टॅगलाईन आहे, होंडा ती होंडाच मराठीमध्ये म्हणतो आपण, तर लिटरली होंडाचं इंजिन खरोखर बेस्ट आहे. इंजिनच्या विषयी जास्त काय नाही बोलू शकत म्हणजे डिस्कशन नाही करणार आहे आपण, पण ओव्हरऑल जर का परफॉर्मन्स वाईज होंडाची Activa आपण बघायला गेलो तर आत्ता सध्या होंडाच्या Activa गाडीचा एक इश्यू सांगेन तुम्हाला, एक कॉन्स सांगेन मी की थोडंसं मी टाटा आणि अशोक लेलँड या सेगमेंटवरती जातो. टाटाच्या गाड्या अशोक लेलँडपेक्षा टेक्निकली जर बघायला गेलं तर थोड्याशा वरचढ ठरतात नेहमीच. पण एज फॅक्टर नावाची जी गोष्ट आहे, म्हणजे तुम्ही एखादी व्हेकल ही पाच वर्ष वापरता आणि सिमिलर तिच्या कॉम्पिटिशनमधली दुसरी व्हेकल दहा वर्ष वापरता, तर पाच वर्ष वापरून त्या व्हेकलला एजिंग जास्त येतं. आपण हे टाटाच्या व्हेकल्स लॉंग व्हेकल्समध्ये बघतो. ॲक्च्युली याच्यावरती आपण एक वेगळी सिरीज घेऊन येऊ, पण जस्ट एक एक्झाम्पल द्यायचं होतं म्हणून टाटा आणि अशोक लेलँड मी इथे या पिक्चरमध्ये घेऊन आलो. सिमिलर काइंड ऑफ वेमध्ये Activa आणि Accessमध्ये मला बघायला मिळतं. कदाचित तुम्ही देखील ही गोष्ट ऑब्झर्व केली असेल. होंडाची गाडी लाईफ लॉंग चालते, no doubt, hundred out of hundred तिथं पॉईंट्स आहेत होंडाला. तुम्हाला इंजिनमध्ये कधीच प्रॉब्लेम होंडा देणार नाही. बाकीच्या असेंब्लीमध्ये प्रॉब्लेम येईल, बट इंजिनमध्ये तुम्ही ब्लाइंडली जाऊ शकता. बट होंडाच्या Activaसोबत प्रॉब्लेम असा होतो की तुम्ही गाडी समजा पाच वर्ष वापरताय, समजा तो आत्ता दोन हजार पंचवीस सुरू आहे, दोन हजार पंचवीसमध्ये एक्स पर्सननं होंडाची Activa घेतली आहे आणि वाय पर्सननं सुझुकीची Access घेतली. तर आता या दोन गाड्यांमध्ये डिरेक्ट कॉम्पिटिशन आपण थोडं बाजूला ठेवूया, आपण इन फ्युचरची गोष्ट करू. समजा अजून पाच वर्षानंतर म्हणजे ट्वेंटी थर्टी दोन हजार तीसमध्ये आपण जर का दोन्ही गाड्या पुन्हा बघितल्या तर एक गोष्ट तुम्हाला इथं प्रकर्षानं जाणवेल आणि ती गोष्ट अशी आहे की होंडाची जी Activa आहे ही थोडीशी थकलेली, इन the sense या गाडीचं एजिंग जास्त झाले असं तुम्हाला वाटेल ॲज कम्पेअर टू सुझुकीची Access. आता ही गोष्ट टेक्निकली म्हणजे इंजिनवरती बोलण्यापेक्षा मी ओव्हरऑल कॉस्मेटिक्स जे गाड्यांमध्ये असतं याच्याविषयी बोलेन. होंडामधली जी असेंब्ली आहे ही असेंब्ली ही ॲज कम्पेअर टू Access थोडीशी मला वीक वाटते. म्हणजे पाच वर्षानंतर जेव्हा तुम्ही ती गाडी कम्पॅरिझनमध्ये करायला घ्याल तर होंडाची गाडी तुम्हाला अशी वाजताना दिसेल किंवा तिच्यामधून वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला आवाजच येताना दिसतील. हँडलची जी असेंब्ली आहे ही चेंज झालेली दिसेल तुम्हाला, गाडीच्या हॉर्नसोबत प्रॉब्लेम असेल, ॲक्सेलरेशनचं जे आपण जिला टिपिकल मराठी भाषेत मूठ म्हणतो तिचं ॲक्सेलरेशन तुम्हाला फ्रीमध्ये आज मिळणार नाही किंवा जड जाईल, ब्रेकमध्ये प्रॉब्लेम तुम्हाला जाणवतील, ड्रममधून आवाज येतो असं जाणवेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं सस्पेन्शन, तुम्हाला जे Activaमध्ये जे फ्रंट सस्पेन्शन असतं पुढच्या चाकाचं, तर त्या सस्पेन्शनला प्रॉब्लेम आलेला तुम्हाला बघायला मिळतो आफ्टर फाईव्ह इयर्स किंवा एक स्पेसिफिक टाईम गेल्यानंतर. बट अपोजिट जर का आपण Accessला कम्पॅरिझनमध्ये घेतलं, थेट कम्पॅरिझन आपण करतोय, तर या केसमध्ये सुझुकीची जी Access आहे ही तुम्हाला पहिल्या वर्षी जशी गाडी होती अगदी सिमिलर वेमध्ये तुम्हाला पाचव्या वर्षी देखील बघायला मिळेल. तुमचं वापरणं जर का खरोखर व्यवस्थित नीटनेटकं असेल तर तुम्हाला गाडी घेतल्यानंतर जो फील होता ॲट the first year तो सेम फील तुम्हाला पाचव्या वर्षी देखील बघायला मिळेल. आणि हे मी माझं वैयक्तिक मत सांगतोय कारण मी कम्पॅरिझन केलेलं आहे म्हणून तुम्हाला एकदम मी असं ठामपणे सांगतोय. I think so तुम्ही देखील या माझ्या मतासोबत सहमत असाल की येस, एजिंग फॅक्टरचा जर मी विचार इथं केला तर लॉंग लंबी रेस का घोडा ही सुझुकीची ॲक्सेसच आहे ॲज कम्पेअर टू Activa. आपण आता इंजिन स्पेसिफिक जर का बोलायला गेलो तर नो डाऊट होंडाचं इंजिन हे खरोखर वन ऑफ the best आणि फाईन ट्यून्ड इंजिन्स आहेत. आहेत मी आता म्हणणार नाही, होती. बी एस सिक्समध्ये सगळ्या सगळ्याच गाड्यांचं बाजार उठलेला आहे. इंजिन्सचा बाजार उठला इन the sense, जो परफॉर्मन्स आपल्याला जुन्या गाड्यांमध्ये बघायला मिळत होता तो आता नवीन गाड्यांमध्ये बघायला मिळत नाही. कुठलीच म्हणजे एक होंडाच नाही, कोणतीही गाडी तुम्ही याच्यामध्ये का सगळ्यांचा हा कॉमन प्रॉब्लेम झालेला आहे. सो आपण करंट गाड्या सोडून पाठीमागच्या पर्यंत म्हणजे लास्ट ओल्ड व्हॅरियंटविषयी आता डिस्कस करतोय. तर हा एजिंगचा एक फॅक्टर मी तुम्हाला सांगितला. याच्यानंतर जर तुम्ही विचार करायला गेलात तर ॲव्हरेज गाडीचं मायलेज याच्यामध्ये देखील आत्ता माझ्याकडे जी Access गाडी आहे घरामध्ये ती दोन हजार एकोणीसमधली Access आहे आणि Activaची पण माझ्याजवळ दोन हजार सतरामधली गाडी आहे, म्हणजे होंडाची Activa दोन हजार सतरा एडिशन पण आहे. पण आता प्रॉब्लेम असा आहे की एकोणीसची जी गाडी आहे ही आता दोन वर्ष ऑब्वियस सतरापेक्षा दोन वर्षानंतर घेतली म्हणजे गाडीचं एज कमी आहे, बट तरी देखील आता ऑलमोस्ट फाईव्ह प्लस इयर्सचा टाईम होऊन गेलेला आहे. तर माझी जी Activa गाडी आहे त्या गाडीचं मला इंजिन आजपर्यंत कधीच प्रॉब्लेम दिलेला नाही आहे. पण गाडी वाजते भरपूर ठिकाणाहून, म्हणजे मी आता रोडवरती नॉर्मल चाललो आहे, गाडीमध्ये व्हायब्रेशन्स आता खूप वाढलेले आहेत. इनिशियल जो टॉर्शन मिळायचा पहिल्यांदा गाडीला तो थोडासा आता कमी झाला आहे. बट जेव्हा मी ॲक्सेसवरती गाडी ड्राईव्ह करायला बसतो तेव्हा मला गाडीचं टॉर्क जो आहे किंवा पिकअप त्याच्यामध्ये टिल the date म्हणजे अगदी आजच्या दिवसापर्यंत मी राईड केली तरी मला त्याच्यामध्ये कुठेही गॅप आलेला दिसत नाही. आता हे सुझुकीचं फाईन इंजिन ट्युनिंग म्हणायचं की इंजिनची लिगसी म्हणायची का एका पॉईंटमध्ये माझं वापरणं देखील मॅटर करू शकतं तिथं, माझं इन the sense end कन्झ्युमरचं. So याच्यामुळे देखील याची कन कन्सिस्टन्सी राहू शकलेली असेल, म्हणजे पिकअप कुठेही ड्रॉप होत नाही गाडीचा. बट येस, Activaमध्ये मला थोडासा तो प्रॉब्लेम जाणवतोय. ओव्हरऑल जे ओपिनियन माझं होतं ते मी तुम्हाला फर्स्ट सेक्शनमध्ये सांगायचा प्रयत्न केला आहे. आता आपण एक दुसरी गोष्ट बघणार आहे या दोन्ही गाड्यांमध्ये. तर मंडळी, आपल्या इंडियाची जी कंडिशन आहे म्हणजे रोड कंडिशन किंवा ट्रॅफिक कंडिशन किंवा ओव्हरऑल आपली जी इकोसिस्टीम आहे, तर या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर आपल्याला गाड्यांचा मेंटेनन्स हा प्रॉपर करावाच लागतो. विदाऊट मेंटेनन्स तुम्ही कुठल्याच कंपनीची गाडी तिच्याकडून महिना म्हणावासा आउटपुट तुम्ही घेऊ नाही शकत. तुम्हाला गाडी ही प्रॉपर मेंटेन करावीच लागते आणि प्रॉपर मेंटेन करूनच तुम्ही ती गाडी रोडवरती आणलीत तरच तुम्हाला ॲव्हरेज किंवा मायलेज गाडी चांगलं देणार आहे. ही झाली पहिली गोष्ट. आता अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची जर का झाली तर होंडाच्या जेवढ्या गाड्या मार्केटमध्ये आहेत ॲज कम्पेअर टू बाकी सगळ्या कंपन्या, तर होंडाच्या गाड्यांचे मेकॅनिक म्हणा, होंडाच्या गाड्यांचे स्पेअर पार्ट्स म्हणा किंवा होंडाच्या गाड्यांचं अगदी काही पण छोटं बारक्यात बारका स्पेअर असू देत किंवा अगदी मोठ्यात मोठं इंजिनचा स्पेअर तुमचा असू दे, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला कुठंही पॅन इंडियामध्ये मिळतात आणि त्या गाडीवर काम करणारे लोक देखील मिळतात तुम्हाला. जस्ट फॉर एक्झाम्पल, Activaचा जर तुम्ही विचार केला तर कुठलाही प्रॉब्लेम Activaचा असू देत, अदरवाईज Activaसाठी लागणारे स्पेअर असू देत, तर ते तुम्हाला लोकल शॉपपासून अगदी अथोराइज्ड सर्व्हिस सेंटरपर्यंत मिळू शकतात, अगदी एखाद्या छोट्याशा खेडेगावापासून मोठ्या टियर वन सिटीपर्यंत. पण हेच कम्पॅरिझन आपण Access जर का केलं, इनिशियल डेजला हा प्रॉब्लेम होता. करंट सिच्युएशन मला माहीत नाही आहे, बट मी आता सध्या एका वेल सिटीमध्ये राहतो, सो Accessचे सगळी कामं इथं होतात. बट आपण जर का रुरल महाराष्ट्र किंवा रुरल इंडियामधला जर का विचार करायला गेलो तर I think so अजून देखील सुझुकीचे जे स्पेअर पार्ट्स आहेत किंवा गाडीचं जे काही Access गाडी आपण याच्यावरती बोलतोय, तर या गाडीसाठी लागणारे जेवढे पार्ट्स असतील तर ते पार्ट्स अजून देखील इझिली अवेलेबल होत नाहीत मार्केटमध्ये. आणि दुसरी एक अशी गोष्ट आहे की एक वेल ट्रेन मेकॅनिक आपण ज्याला म्हणतो, आपण बाहेर गेल्यानंतर पाट्यासुद्धा बघतो गॅरेज सेंटरवरच्या की बुलेट स्पेशालिस्ट, स्प्लेंडर स्पेशालिस्ट किंवा होंडा स्पेशालिस्ट किंवा हिरो होंडा स्पेशालिस्ट असे मेकॅनिक असतात. तसे कधी कधी तुम्ही सुझुकी स्पेशालिस्ट देखील बघितले असतील, पण सुझुकी गाड्यांचं किंवा सुझुकीच्या इंजिनवरती कामं करणारी लोकं देखील थोडी कमी आहेत as compare to other brands. तर हा देखील एक पॉईंट आपल्याला विचारात घेतला पाहिजे. पण आता जसजसं ॲडव्हान्समेंट्स होत चाललेले आहेत तसं मला असं वाटत नाही की मेंटेनन्समध्ये गाड्यांना काही फारसा प्रॉब्लेम येत असेल. एक काळ असा होता देखील की इवन आपल्याला इलेक्ट्रॉनिक एखादी गोष्ट आपण घेतोय किंवा एखादी व्हेकल घेतोय तर आपण आफ्टर सेल्स किंवा सर्व्हिसचा विचार आवर्जून करत होतो की मला सर्व्हिस कशी मिळेल किंवा याचे स्पेअर पार्ट्स वगैरे इझिली अवेलेबल होतील का. तर ही गोष्ट देखील ॲप्लिकेबल होते, फिफ्टी पर्सेंट होते, फिफ्टी पर्सेंट तुम्ही नाही केली तरी चालू शकते, because आता ट्रेंड बदलत चालला आहे, सगळ्या गोष्टी इझिली अवेलेबल होतात. बट येस, मेकॅनिक किंवा मेंटेनन्स रिलेटेड जर आपण विचार करायला गेलो तर डेफिनेटली मार्केटमध्ये होंडाच्या गाड्यांची गॅरंटीतून कामं करणारी लोकं भरपूर आहेत, अगदी खेडेगावापासून मोठमोठ्या शहरांपर्यंत. हे सगळं डिस्कशन करताना एक गोष्ट मला आवर्जून तुम्हाला सांगावीशी वाटते. Accessची जी पहिली एडिशन आली होती, कंप्लीट अशी मेटल बॉडीमधली जी गाडी होती ना, ती अजून देखील आपण जेव्हा रोडवरती बघतो तर आता हलकंसं रस्टिंग वगैरे चढलेलं दिसेल तुम्हाला गाडीच्या बॉडीवरती, बट डेफिनेटली आवर्जून तुम्ही ती गाडी राईड करून बघा. ती गाडी तुम्ही राईड केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की गाडीचं बाहेरून जरी अशी तुम्हाला आउटडेटेड किंवा जुनी वाटत असली तरी राईड करायला बसल्यानंतरचा जो एक्सपिरियन्स आहे तो तुम्ही आवर्जून घेऊन बघा. तुम्हाला नक्कीच नवीन गाडीवरती आपण बसून गाडी राईड करतोय असं आल्याशिवाय राहणार नाही. कारण ती जी फर्स्ट एडिशन होती ना, ती खरोखर एक लिगसी होती सुझुकीच्या ॲक्सेसची. म्हणजे तिथूनच त्यांचा ॲक्च्युली जो त्यांना पुश मिळाला तो टिल टुडे तो तसाच पुश आहे. लोक सुझुकी नावाच्या ब्रँडकडे देखील वळाली because of that first edition. ती जी पहिली एडिशन होती ती गाडी सक्सेसर व्हर्जन होतं या सुझुकीचं, सुझुकी ॲक्सेसचं. आणि होंडा Activa हे तर काय मार्केटमधलं एक ब्रँड नेम झालेलं आहे, म्हणजे त्याला कॉम्पिटिशन भरपूर येतील, भरपूर जातील, बट होंडा होंडाच राहणार आहे. त्यांचं एक मला ही टॅगलाईन खूप त्यांची आवडती, होंडा is Honda. मी आता व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला दोन ते तीन वेळा सांगून झालं माझं, खरोखर त्या टॅगलाईनला ती मॅच होते कंपनी, that is why त्यांनी अशी टॅगलाईन शोधून काढली म्हणायला हरकत नाही आहे. बट येस, होंडाला कॉम्पिटिशन भरपूर मिळतं मार्केटमध्ये, बट स्टील गाड्या त्यांच्या सॉल्ड ह्या आज आज देखील नंबर वनचं त्यांचं युनिट आहे. म्हणजे ज्युपिटर आहे रेसमध्ये, त्याच्यानंतर Access आहे, अजून देखील बऱ्याच नॉन गिअर गाड्या देखील आहेत, बट मेन तीन रेसमधल्या गाड्या Activa, Access आणि टी व्ही एसची ज्युपिटर, या तिघांमध्ये नेहमीच थोडं का होईना डिफरन्सनं होंडाची Activaच नंबर पटकवते. आज देखील भारतामध्ये टोटल काउंट बघायला गेला तर होंडाच्या Activaचाच काउंट हा सगळ्यात जास्त आहे या नॉन गिअर गाड्यांच्या सेगमेंटमध्ये. तुमचे एक्सपिरियन्सेस कसे आहेत या दोन्ही गाड्यांविषयी हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही कोणत्या साली गाडी घेतली होती आणि आज देखील तुम्ही ती गाडी वापरताय का, आणि आपण जे एक दोन ते तीन पॉईंट बोललो तर याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे हे देखील कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. हे एक कंपॅरिझन असा हा व्हिडिओ बनवायचा माझा हेतू नव्हता, जस्ट एक ओपिनियन मला द्यायचं होतं की येस, मला एक दोन ते तीन गोष्टी फक्त प्रकर्षानं जाणवल्या. एकतर एजिंग फॅक्टर, दुसरं spare parts availability, maintenance cost आणि तिसरं थोडंफार आपल्या यूज केसवरती तुम्हाला कसं आउटपुट मिळतंय. या तीन गोष्टी फक्त मला डिस्कस करायच्या होत्या. तुमचे अनुभव नक्की लिहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.